हिंगोलीसह राज्यातील 441 शासकीय वसतिगृह आणि 100 निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना शासनाकडून प्रति महिना 12,48,54,000 रुपये दिले जात आहे. तथापि या प्रक्रियेमुळे शासनाला दरवर्षी 150 कोटींचं नुकसान होत आहे. विराट राष्ट्रीय लोकमंचाने मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे की महाविकास आघाडी सरकारने सेंट्रल किचन पद्धतीने भोजन पुरवठा करण्याची निविदा प्रक्रिया राबवली, पण तिची अंमलबजावणी झाली नाही. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत निवेदन देण्यात आले असून मुख्यमंत्र्यांनी निविदाधारकांना मुदतवाढ न देता पुरवठा आदेश रद्द करावा आणि चांगले भोजन उपलब्ध करून द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
आज विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देऊन विनंती करण्यात आली की संपूर्ण राज्यभरातील समाज कल्याण अंतर्गत जे वसतिगृह चालत होती त्या वसतिगृहामध्ये 6/11/2023 पूर्वी विविध वसतिगृहांना विविध माध्यमातून 3600 ते 4000 या दरामध्ये भोजन पुरवठा दुधासह अत्यंत चांगला प्रतिसाद दिला जात होता. परंतु शासनाने 6/11/2023 रोजी 5300 ते 5400 रुपये दर निश्चित केले, परंतु त्यामध्ये दुधाचा समावेश करण्यात आलेला नाही. शासनाने जे आदेश पारित केले होते त्यामध्ये सेंट्रल किचन पद्धती म्हणून आणि उत्कृष्ट व चांगल्या पद्धतीचं जेवण देण्याची हमी देऊन निविदा प्रक्रिया करण्यात आली होती. परंतु त्या उद्योगपती कॉन्ट्रॅक्टरधारांनी स्थानिक पातळीवर अनियमितपणे प्रतिनिधीची नियुक्ती करून 3200, 3700, 3800 रुपये दर निश्चित करून अत्यंत निकृष्ट दर्जाचं जेवण दिला जात आहे. आणि त्याचा जे मार्जिन आहे 2000 1500 रुपयेप्रमाणे कमी अधिक 150 कोटी रुपयेचा वर्षामध्ये 150 कोटी रुपयेपेक्षा अधिक शासन त्या उद्योगपती कॉन्ट्रॅक्टरदारांना अदा करून सुद्धा जेवणाची क्वालिटी भेटत नाही. अनेक तक्रारी, अनेक निवेदने होऊनही प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. म्हणून आज निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली का हा निवेदन माननीय मुख्यमंत्री पर्यंत पोहोचवावा. उद्या मी सकाळी जाऊन माननीय आमदार महोदयांसोबत माननीय मुख्यमंत्र्याची किंवा माननीय मंत्री महोदयाची भेट घेऊन ही सर्व परिस्थिती, सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर ठेवण्यात येईल. यानंतरही कोणती कारवाई न झाल्यास माननीय उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल करून न्याय मागण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी अशी विनंती विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या वतीने करण्यात येत आहे.
maharashtra TV24 साठी गोपाल सातपुते, हिंगोली.